आयुष्मान भारत योजनेतील लाभार्थ्यांना नवीन शासन निर्णयानुसार लाभ देण्यासाठी आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र नावाची समिती स्थापन करण्यात आली दोन नोव्हेंबरला आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला हा जी आर काढण्यात आला आहे. यामध्ये केंद्राचे साठ टक्के आणि स्टेटचे चाळीस टक्के. निधीची कमतरता नाही आहे, कमतरता मानसिकतेची आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रॅक्टिकली सर्व रुग्णांना लाभ देण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी त्यांच्या अडचणी भौगोलिक परिस्थितीनुसार बदलतात. गोंदियापासून मी सुरुवात केली, सिंधुदुर्गपर्यंत जाणार आहे. अडचणी समजत असताना प्रत्येक ठिकाणी मी फिरत आहे. त्या त्या ठिकाणी कार्डच्या बद्दल वितरणाच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी दूर करून काही पॅकेज वाढीच्या संदर्भामध्ये रुग्णालयाच्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करत लोकांचे पैसे घेतले जाऊ नयेत याकरिता मी जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आज लातूरला आलोय. लातूरमध्ये अठ्ठावीस टक्के कार्ड जनरेट झालेले आहेत, अर्थात बहात्तर टक्के कार्ड जनरेट करायचं राहिले. रामदास कोकरे हे जे आहेत अधिकारी, त्यांच्या अखत्यारीत समिती करून नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची यंत्रणा यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक कमिटी स्थापन करण्यात आली आणि या समितीच्या मार्फत एक महिन्याच्या आतमध्ये हे टार्गेट ठेवण्यात आलेले. प्रत्येक सी एस सी सेंटरच्या संदर्भात मी नाराजी व्यक्त केली. अकराशे अडतीस सी एस सी सेंटरनी log in I D create केला, पण दोनशे बत्तीस लॉग इन I DS त्यामध्ये सध्या कार्यरत आहेत. त्यामुळं त्यांना तंबीयुक्त समज देण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी यांनी देखील त्यांना अगदी तंबी दिलेली आहे, इशारा दिलेला आहे. त्यामुळं मला वाटतं आगामी काळामध्ये खूप चांगलं काम होईल. आता महाराष्ट्रामध्ये एक हजार रुग्णालय एम्पॅनल आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये फक्त चौदा हॉस्पिटल एम्पॅनल आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त हॉस्पिटल निर्णय एम्पॅनल करण्याचा निर्णय सरकारचा आहे. त्या अनुषंगाने आणखीन तीनशे पन्नास हॉस्पिटल या योजनेमध्ये एम्पॅनल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या ठिकाणी पाच हॉस्पिटलनी यापूर्वीच ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्यांना देखील त्यांचं ऑडिट करून एम्पॅनल करण्याचा निर्णय आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे.
लातूर जिल्ह्यातील किती रुग्ण?
केअरच्या संदर्भात मला आज बोलण्याचे हे नाही, कारण काय आता मी आयुष्मानचं काम करतोय, तेव्हाची आकडेवारी ही सर्वंकष होती. त्यामुळे मी आजचा जो अभ्यास आहे माझा तो केवळ आयुष्मान योजनेच्या विषयीच, कारण त्यावेळेस जे केलं सहाशे कोटी रुपये आपण सीएम रिलीफ फंडमधून दिले आणि बाराशे अकरा कोटी चॅरिटी कोटा इम्प्लिमेंट केला होता. म्हणून मला वाटतं की मोठं काम झालं अठराशे कोटी रुपये. आता त्याला चार वर्ष झाले, त्यामुळे इंडिव्हिज्युअल आकडे त्यावेळेचे नाही, परंतु या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहोत. शेहेचाळीस कोटी रुपये ह्या वर्षामध्ये आम्ही आयुष्मानमधून आणि महात्मा फुलेतून आता युटिलाइज केलेले आहेत. या वर्षी अठरा हजारच्या आसपास सर्जरी झाल्या तिथं सगळे झाले. धन्यवाद. बरेचसे पत्रकार येत नाही, पण तुम्ही जागरूक आहात असं माझ्या लक्षात आलं आणि तुम्ही बिफोर आलाय, त्याबद्दल मी तुमचा आभारी आणि सर्वांना नवीन इंग्रजी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.